म्हणून माणसाने कधी कोणत्याच गोष्टीचा अहंकार धरायचा नाही. वेळ प्रत्येकाची येते या गोष्टीचा अर्थ असा की चालताना आपली पाऊले असतात. एक पाऊल आपण पुढे टाकलं म्हणून पुढच्या पावलाला अहंकार धरायचा नाही. मी पुढे एका क्षणात ते पाऊल मागे येणार असतं आणि मागचं पाऊल पुढे जाणार असतो. एकदा हाताने पायाला प्रश्न केला, का रे बाबा सगळे तुझ्याच पाया पडतात, माझ्या पाया कोणीच पडत नाही. हाताच्या कोणी पाया पडतं का? महिला मंडळ सगळेजण कशाच्या पाया पडतात? पायाच्या. मग हाताने सगळे तुझ्याच पाया पडतात, माझ्या पाया कोणीच पडत नाही, असं का? त्यावेळेस पायानं सुंदर असं उत्तर दिलं. हाताला सांगितलं, हे बघ, जर तुला वाटत असेल या जगाने तुझ्यावरती नतमस्तक व्हावं, या जगातील लोकांनी तुझ्या पाया पडावं, तर एक गोष्ट लक्षात ठेव, त्याच्याकरिता जमिनीवरती राहावं लागतं, हवेत उडून चालत नाही. म्हणून हा अहंकार फार वाईट आहे. गरुडाला अहंकार झालता. गरुड म्हणायचा, माझ्यासारखा महावीर कोणीच नाही, माझ्यासारखा शक्तिशाली कोणीच नाही. देवाला समजलं गरुडाला अहंकार झालाय आणि देवानं गरुडाला जवळ बोलवलं आणि गरुडाला सांगितलं, एक काम कर म्हटले, हनुमंतरायांना फक्त माझ्याकडे बोलावून आणा. असं म्हटल्यानंतर गरुड म्हटले, देवा असले हलकी कामं मला सांगता, एका वानराला एका माकडाला बोलायला मला होता. देवाला राग आला. देव म्हटले, अ गरुडा, माकड कोणाला म्हणता, माझे भक्त इतके मोठे. असं म्हटल्यानंतर ना गरुड म्हटले, देवा तुझी असली हलकी कामं मी इथनं पुढं करणार नाही. सांगितलं हे एवढं शेवटचं काम, इथनं पुढं मला असली कामं सांगायची नाही. देव म्हटले, ठीक आहे गरुडा, इथनं पुढं तुम्हाला असली कसलीच मी कामं सांगणार नाही, फक्त एकदाच ऐका. हनुमंतरायांना बोलावून आला. आता महाराज हनुमंतरायांचा अधिकार बारकाई का? हनुमंतरायांकडे किती ताकद आहे? दहा दिशेला दहा हजार दिकपाल आहेत. ते दहा हजार दिकपाल एकत्र केल्यानंतर जेवढं बळ तयार होतं तेवढं बळ एका हत्तीमध्ये. असे दहा हजार हत्ती एकत्र निर्माण केल्यानंतर जेवढं बळ तयार होतं तेवढं बळ फक्त आणि फक्त इंद्राच्या एका ऐरावतीमध्ये. असे दहा हजार इंद्राच्या ऐरावत एकत्र केल्यानंतर जेवढं बळ तयार होतं तेवढं बळ इंद्राच्या मनगटात आहे. आणि अशी दहा हजार इंद्राची मनगट एकत्र केल्यानंतर तेवढं बळ तयार होतं, तेवढं बळ फक्त आणि फक्त हनुमंतरायाच्या कंबरीत आहे. म्हणून म्हटलं जातं हनुमंत महाबळी आणि रावणाची गाडी जाळली. मग एवढं बळ हनुमंतरायांकडे आलं कसं? तर अंजनीच्या तपासाठी आणि महारुद्र आले पोटी. हनुमंतरायांचा एवढा मोठा अधिकार, एवढे बळीवंत असणारे हनुमंतराय. गरुड गेले हनुमंतरायाला बोलवण्याकरिता. हनुमंतरायांचं त्या ठिकाणी नामस्मरण चालू होतं. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. सेम असंच हनुमंतराय नामस्मरण करत होते हो. पाठ बसलेले, नामस्मरण चालू होतं. गरुड त्या ठिकाणी आले आणि गरुडाने लांबून हाक मारली, हनुमंतराय, देवानं तुम्हाला बोलवलंय. पण काय हनुमंतरायाचं चालूच, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. गरुडाला वाटलं हनुमंतरायाला ऐकायला गेलं नसेल. गरुड हनुमंतराया जवळ आले, कानापाशी आले. कुठं? कानापाशी. आणि मोठ्याने ओरडायला सुरुवात केली, हनुमंतराय, देवाने तुम्हाला बोलवलंय. पण हनुमंतरायाचं चालूच, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. पण हनुमंतरायांना वाटलं कानापाशी माझ्या काहीतरी गुणगुण गुणगुण करते. हनुमंतरायांना आपला हात सहज झटकला, वज्राप्रमाणे गरुडाच्या गालावरती लागला. गरुड तिथनं गोल गोल गरगर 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 भिंगत भिंगत त्या द्वारकेमध्ये गेले आणि द्वारकेमध्ये जाऊन दिशी पडले. असा आवाज झाला ना महाराज, सगळी लोक द्वारकेतली जमा झाली. काय झालं काय झालं? गरुडाच्या तोंडातून रक्ताच्या पुळण्या बाहेर पडलेल्या. सगळी लोक म्हणायला लागली, गरुडा तुम्हाला लागलं का हो? देवापर्यंत बातमी गेली. देव आले, गरुडाला उचललं आणि सांगितलं लोकांना, काय नाही हो, गरुड सोंग करताय, काही सुद्धा गरुडाला झालेलं नाही. गरुडाला बाजूला घेतलं आणि देवानं बोलायला सुरुवात केली, का हो गरुडा, असं सोंग करायची काही गरज आहे का? गरुड म्हटले, देवा तुम्हाला हे सोंग वाटतं? दिसतंय का म्हटले? दाभाला चार बोटं म्हटले, त्या हनुमंतरायानं सहज हात झटकला.
टाकला, इथं द्वारकेत येऊन पडलोय मी. देव म्हटले असू द्या गरुडा, आणखीन एक काम करा म्हटले, शेवटचंच काम सांगतो, आणखीन एकदा जावा आणि मारुतीरायांना बोलवून आणा. गरुड म्हटले देवा इतका मोठा दगड उचल आणि माझ्या डोक्यात मार, पण पुन्हा तिकडे मला पाठवू नको. देव म्हटले गरुडा तुम्ही घाबरू नका, फक्त शेवटचंच माझं ऐका, तुम्हाला काही सुद्धा करणार नाही हनुमंतराय, फक्त म्हणा प्रभू रामचंद्राने तुम्हाला बोलवलंय एवढंच म्हणा. गरुड म्हटले देवा जर मला काही झालं तर तुझं काही खरं नाही बरं का. देवावरती भार घातला आणि गरुड गेला. आता महाराज पोटातली धरती काय गेलेली नव्हती. हनुमंतरायापाशी गेले, हनुमंतरायाचं नामस्मरण चालू, श्रीराम जय राम जय जय राम, राम जय राम जय जय राम. त्या ठिकाणी गरुड जाऊन पंचवीस फूट दूर उभा राहिले. किती? पंचवीस फूट. आणि लांबून हळू आवाज आवाजात बोलताय, हो हनुमंत तुम्हाला प्रभू रामचंद्रांनी बोलवलंय, एवढ्या हळू आवाजात असं म्हटले. गरुडाने पाठ फिरवली आणि पुन्हा माघारी निघाले. तेवढं हनुमंतरायांना ऐकायला गेलं. हनुमंतरायांना आपला हात लांबवला आणि गरुडाला धरलं. गरुडानं डोळंच बंद केलं, आता माझं काही खरं नाही. परंतु हनुमंतरायांना जवळ घेतलं, खुशीत घेतलं आणि हनुमंतराय म्हटले अमृतापेक्षा गोड आहेस रे तू गरुडा, माझ्या प्राणाची तुम्हाला भेट घेऊन देतोय, चल म्हटले आता माझ्या देवाकडे मला घेऊन चल. असं म्हटल्यानंतर गरुड म्हटले चला मी पुढे चालतो, तुम्ही माझ्या पाठीमाग या. गरुडाने मनात विचार केला, जर देव तिथे नसले तर हा बाबा काही मला सोडायचा नाही, देव तिथे असायला पाहिजे. गरुड पुढे पुढे चालले, हनुमंतराय पाठीमागे चालले. भगवान परमात्मानं गरुडाचा अहंकार दूर केला, पण देवाला आणखी एक जणाचा अहंकार दूर करायचा होता, जिचं नाव होतं सत्यभामा. तिला खूप सुंदर अहंकार, माझ्यासारखी दिसायला कोणीच नाही असं तिला वाटायचं. आणि देवाला तिचा अहंकार दूर करायचा होता. देवानं तिथं द्वारकेची अयोध्या केली, श्रीकृष्ण प्रभू रामचंद्र झाले, बलरामाला लक्ष्मण व्हायला सांगितलं, शंखचक्र भरत शत्रुघ्न झाले, सगळ्यांनी वेश बदलला. आणि सत्यभामेला सांगितलं तुम्ही सीता मातेचा वेश घेऊन या. फोटो दिला सीता मातेचा. सत्यभामाला तो फोटो घेतला आणि आतमध्ये जाऊन नट्टा फट्टा करायला सुरुवात केली. नट्टा फट्टाच ना, मेकअप करायला सुरुवात केली. आता महाराज मेकअप केला, सीतामातेसारखं दिसण्याचा प्रयत्न केला आणि बाहेर आल्या. आता तिथं नारद मुनी होते. आता नारद मुनीचा स्वभाव आपल्या सगळ्यांना माहित आहे. नारद मुनींनी सत्यभामेकडे बघितलं आणि बोलायला सुरुवात केली. नारद मुनी म्हणताय, नारायण नारायण, हे बघा सत्यभामा माते, तुम्हाला खरं सांगतो, तुम्ही एवढा नट्टफट्ट करून आलाय, पण तुमच्यासारखी सीता मातेची दासीही दिसत नव्हती हो. मी तर सांगण्याचं काम केलं. नारायण नारायण. महाराज सत्यभामा लाजली आणि त्यानंतर रुक्मिणी मातेकडे वर्दी दिली. रुक्मिणी माता सहजच आपल्या पदर सावरत आल्या. जसे भरत शत्रुघ्न उभा झाले, या या वहिनी बसा बसा. म्हणजे भगवंतानं गरुडाचा अहंकार दूर केला, सत्यभामेचा अहंकार दूर केला. धाडिले गरुडा आणिले हनुमंता, ते पाचारिले होऊन येऊ सीता, ते लाजनली रूपनये पालितता, आपण भीमकी होई राम सीता. हे महाराजांनी केलेलं वर्णन आहे. म्हणून कोणत्याच गोष्टीचा अहंकार जीवनामध्ये कधीच धरायचा नाही. जर एखादं ज्ञान प्राप्त झाल्यानंतर जर तुमच्याकडे नम्रता येत असेल तर समजून घ्या, प्राप्त झालेलं ज्ञान तुमच्यासाठी अमृत आहे. माझं वाक्य नीट ऐका बरं का. एखादं ज्ञान प्राप्त झाल्यानंतर जर तुमच्याकडे नम्रता येत असेल तर प्राप्त झालेलं ज्ञान तुमच्यासाठी अमृत आहे. पण एखादं ज्ञान प्राप्त झाल्यानंतर जर तुमच्याकडे अहंकार वाढत असेल, गर्व वाढत असेल तर समजून चला, प्राप्त झालेलं ज्ञान आपल्यासाठी विष आहे. म्हणून कोणत्या गोष्टीचा जीवनामध्ये कधीच अहंकार धरायचा नाही. महाराज म्हणतात, आम्ही काम, क्रोध, मद, मत्सर, मोह, अहंकार, आळस या सगळ्या गोष्टींना आमच्या शरीरातून बाहेर काढून टाकलेलं आहे. म्हणून महाराज म्हणतात, कायेन विष्णुदासवा, वाचेन विष्णुदासवा, मनाने विष्णुदासवा. आणि जर तुम्ही कायेन वाचेन मनानं विष्णुदास झाला तर त्याचा फायदा असा की तुम्हाला काम क्रोधाची बाधा होणार नाही. म्हणे झाला विष्णुदास, काम क्रोध त्यास बाधितना, विश्वासितो काही स्वामीवरी सुद्धा, ते सकळ भोगिता होय. महाराज म्हणतात, विश्वास ठेवायचा आहे ना, दोन गोष्टीवरती विश्वास ठेवा. एक म्हणजे नाम आणि दुसरे म्हणजे संत. नामावरती विश्वास असला पाहिजे, म्हणजे भगवंतावरती विश्वास असला पाहिजे. किती विश्वास ठेवायचा तर घालून या भार राहील निश्चिंती. भगवंतावरती सगळा आपला भार घालून द्यायचा. आणि दुसऱ्यांदा विश्वास ठेवा तो म्हणजे संतांवरती. आता येताना गोंदवले महाराजांच्या आम्ही मंदिरातून आलो. आल्यानंतर त्या ठिकाणी.
प्रवचन चालू होतं. सगळं आरती वगैरे झाल्यानंतर आजचं प्रवचन जे वाचलं जातं ते प्रवचन, आणि त्या प्रवचनामध्ये सांगितलं गेलं की जर समजा एखादा डॉक्टर असेल, आजारी पडल्यानंतर तो डॉक्टर आपल्याला काय देतो? गोळ्या औषधं देतो. आपण डॉक्टरवरती विश्वास ठेवतो आणि त्या गोळ्या औषधं खातो. मग आपण गोळ्या खाल्ल्या काय आणि नाही खाल्ल्या काय, डॉक्टरला काही फरक पडतो का? नाही. पण डॉक्टरांचं काम आहे आपल्या पेशंटला नीट करणं. त्याच पद्धतीनं संत असतात. संत तुम्हा आम्हा जीवाचा उद्धार करण्याचं काम करीत असतात. म्हणून या संतांच्या पायावरती आपण विश्वास ठेवला पाहिजे, कारण संतांचं तुम्हा आम्हा जीवावरती काय आहे? खूप उपकार आहेत. किती उपकार आहेत काय सांगू आता? संतांचे उपकार आहे. म्हणजे निरंतर जागविती, निरंतर रूपी आपल्याला जागा ठेवण्याचं काम संत करीत असतात. आता सुरुवात कुठून झाली आहे? काय. काय या शब्दापासून. आता काय हा शब्द बऱ्याच ठिकाणी वापरला जातो. महाराज वर्णन करतात, काय महिमावरून आता सांगणे किती, आणि कोटी ब्रह्म हत्या मुख पाहता जाती, किंवा कायमी उद्धार पावेन. बऱ्याच ठिकाणी काय हा शब्द आलाय, पण काय हा शब्द उद्गारवाचक म्हणून सुद्धा वापरला जातो. कसं काय? आमच्या दुकानामध्ये एक महिला आली साडी खरेदी करण्याकरिता. तिला महाराज दुकानातल्या सगळ्या साड्या दाखवल्या, पण साडीच पसंत पडत नव्हती. का? तर महिला मंडळांचा गुण माहित आहे ना, चार दुकानं शोधायची तेव्हा एका दुकानातली साडी आवडते, असंच असतं ना. तसं तिला ती दुकानं दोन चार शोधून आणते. मग आम्ही तिला म्हटलं, का हो ताई, तुम्हाला कशा रंगाची, कशा काटाची, कशा जरीची, कशा सुताची, नेमकी तुम्हाला साडी कशी पाहिजे? तिनं सांगितलं, हे बघा म्हटले, मला साडी कशी दाखवा, पण ती साडी पाहून माझी शेजारी जळली पाहिजे, एवढी साडी सुंदर मला दाखवा. आता महाराज कसं असतं, हा स्वभावच आहे. एका ठिकाणी माझं कीर्तन चालू होतं, कीर्तन झाल्यानंतर ना सगळेजण यायचे, पाया पडून निघून जायचे. त्या घरामध्ये दोन जावा राहत होत्या, जावा जावा. एक जाव होती मुंबईची आणि दुसरी जाव होती साधी आपल्या गावाकडे राहणारी गृहिणी. कीर्तन झाल्यानंतर ती मुंबईकडची जाव होती ना, ती माझ्यापाशी आली, माझ्या पाया पडली आणि मला बोलायला सुरुवात केली. Hi madam. काय म्हटली? Hi madam. म्हटलं रामकृष्ण हरी ताई बोला. तर आपली संस्कृती आपण जपली पाहिजे. जे अमेरिकेमध्ये राहणारे लोक आहेत, इंग्लंडमध्ये राहणारे लोक आहेत, जी लोक इंग्लिश बोलतात ती लोक कधी राम राम आणि रामकृष्ण हरी म्हणलेले ऐकलेत का? आपणच हाय हॅलो का म्हणायचं एखाद्याचा फोन आला ना तर फोनवरती सुद्धा रामकृष्ण हरी म्हणून बोलायला सुरुवात करा. जर तुम्ही रामकृष्ण हरी म्हणला तर पुढचा माणूसही रामकृष्ण हरी म्हणेल. त्याच्यामुळे तुमच्याही मुखातून नामस्मरण घडेल आणि पुढच्याच्याही मुखातून नामस्मरण घडेल आणि त्याचं पुण्य तुम्हाला लागेल. त्याच्यामुळे इथून फोन इथून पुढं कोणालाही फोन कोणाचाही फोन आला तर तुम्ही काय म्हणणार? रामकृष्ण हरी किंवा राम राम. पूर्वीच्या काळची लोक एखादा माणूस भेटला की काय म्हणायचे? राम राम पाहुणं, बरोबर का? पुढे हे नामस्मरण आपण केलं पाहिजे. आपली संस्कृती आपण जपली पाहिजे. पंचवीस डिसेंबर आला की सगळेजण ते ख्रिसमस नाताळ असतो म्हणे, मध्यरात्री तो सांता क्लॉज येतो आणि तुमच्या पोरांना गिफ्ट देऊन जातो. मध्यरात्री येणारा तो सांता क्लॉज प्रत्येकाच्या लक्षामध्ये राहतो, पण सकाळ सकाळी आपल्या दारामध्ये येणारा वासुदेव जो आपल्याला तत्वज्ञान सांगून जातो, तो वासुदेव आजकाल आपण विसरून चाललोय. या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. आपल्या लेकरांना सांता नाही, आपल्या लेकरांना संत समजावून सांगा. कारण कसं आहे माहितीये का, जर तुम्ही तुमच्या लेकरांना कार्टून दाखवलं, लहान पोरगं रडायला लागलं, महिला मंडळ तुम्ही काय दाखवता पोरांना मोबाईल मध्ये लगे? चिवचिव चिमणी, बरोबर आहे का? तुम्ही तुमच्या लेकरांना कार्टून दाखवलं, तुमची पोरं कार्टून सारखेच घडतील. पण त्याच ऐवजी त्याच पोरांना जर तुम्ही संत समजावून सांगितले, त्याच पोरांना जर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज समजून सांगितले, तर नक्कीच तुमच्या पोरांना महामानव घडल्याशिवाय राहणार नाही.
आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.